नमस्कार, माझं नाव शलाका भगत. तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या 2yummy 4tummy या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण बघणार आहोत पोहे आणि पनीर याच्यापासून बनणारी एक Healthy Tikki. तर बघूया यासाठी लागणारं साहित्य. इथे आपल्याला लागणार आहे बारीक केलेलं पनीर, किसलेलं गाजर, किसलेलं बीट, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, आलं लसणीचा ठेचा, अर्ध लिंबू जे आपण आपल्या रिक्वायरमेंटप्रमाणे वापरणार आहोत. इथे मी पोहे घेतलेले आहेत, ते जाडे पोहे किंवा पातळ पोहे कोणतेही पोहे आपण वापरू शकतो. मी इथे भाजके पोहे घेतलेले आहेत जे बाजारात रेडी अवेलेबल मिळतात आपल्याला. मीठ लागणार आहे आपल्याला, लाल तिखट, हळद, गरम मसाला आणि टिक्कीसाठी तेल लागणार आहे. चला आता सुरुवात करूयात आपल्या रेसिपीला. सगळ्यात पहिले जे हे पोहे आहेत ते आपण पाण्यामध्ये भिजवून मऊ करून घेणार आहोत. आता आपण हे पोहे भिजवून घेतलेले आहेत, जरा निथळत ठेवलेले आहेत. तोपर्यंत आपण एका बाउलमध्ये आपले सगळं बाकीचं साहित्य एकत्र करून घेणार आहोत. सगळ्यात पहिले पनीर, एक बाउल इतकं मी पनीर घेतलेलं आहे. किसलेलं गाजर, किसलेलं बीट, आपण आपल्या आवडीच्या कोणत्याही भाज्या याच्यामध्ये घालू शकतो. बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, आलं लसणीचा ठेचा, आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला कितपत तिखट हवं आहे त्याप्रमाणे आपण ते वापरायचं आहे. किंचित लिंबाचा रस आपण पिळणार आहोत. मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे. ह्याच्यामध्ये अजून पोहे पडणार आहेत त्या अंदाजाने आपण मीठ घालतोय. तिखट, किंचित हळद आणि गरम मसाला. गरम मसाला थोडासा आपण जास्त घालू शकतो. हे सगळं आपण एकत्र करणार आहोत. आता आपलं हे मिश्रण तयार आहे. आपण जे पोहे भिजवून घेतले होते ते पोहे आपण यात घालणार आहोत. गरजेप्रमाणे हाताला थोडंसं पाणी घेऊन आपण हे मिश्रण छान एकजीव करून घेऊयात.
आता आपण हे छान एकजीव केलं आहे. आता ह्याचं गोळे करून आपण छोटे छोटे टिक्की करून घेणार आहोत, ज्या आपण तेलावरती शॅलो फ्राय करूयात. हव्या त्या आकाराच्या टिक्की करू शकतो. इथे मी छान गोल आकाराच्या छोट्या छोट्या टिक्की करून घेते. सगळ्या टिक्की झाल्या की आपण त्या शॅलो फ्राय करूयात. अशा आपण आता सगळ्या टिक्की बनवून घेतलेल्या आहेत. एक छोटा तवा तापत टाकायचा आहे आणि त्याच्यामध्ये साधारण थोडंसं 2 चमचे वगैरे तेल टाकून ह्या सगळ्या टिक्की आपण शॅलो फ्राय करून घेणार आहोत. साधारण अर्धा एक मिनिटानंतर आपण ते बाजू बदलून दुसऱ्या बाजूनी कुरकुरीत भाजून घेणार आहोत. आपले पोहे पनीरच्या टिक्की रेडी आहेत. अत्यंत इझी रेसिपी आहे ही, हेल्दी रेसिपी आहे. जर कोणी डाएटवर असेल किंवा कोणाला लाईट फूड हवं असेल तर हे टिक्की आपण नक्की करू शकतो. तुम्ही करून बघा. माझ्या रेसिपीला लाईक करा, मॅक्झिमम शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.